पिता-पुत्राच्या जाण्याने काँग्रेस पक्ष संपला असे गृहीत धरू नका, नरेश देसाई. पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष भक्कम. पाटण, दिनांक 13. राष्ट्रीय काँग्रेसचे नेते म्हणून घेणारे हिंदूराव पाटील यांनी व त्यांचे पुत्र यांनी नुकताच भाजपात प्रवेश केल्याने तालुक्यात काँग्रेस पक्ष संपला अशी वातावरण निर्मिती केली जात आहे. 150 वर्ष गाठत असलेल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची मुळे खोलवर रुजली असून ती कोणीही उपटू शकत नाही. त्यांनी 30 वर्षात केवळ ढेबेवाडी पुरताच काँग्रेस पक्ष वाढवला. या पिता-पुत्रांच्या जाण्याने तालुक्यातील काँग्रेस पक्ष संपला असे गृहीत धरू नका. भाजपसारख्या जातीवादी पक्षात जाण्यासाठी त्यांना पाटणकरांचे बोट धरावे लागले अशी टीका करत पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष भक्कम आहे, ते सांगतील त्या पद्धतीनेच यापुढे तालुक्यात काँग्रेसचे काम होणार असल्याचे राष्ट्रीय काँग्रेस कमिटी सातारा जिल्हा सरचिटणीस नरेश देसाई यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पाटण येथील आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
ते आमचे काँग्रेसचे नेते म्हणून म्हणून घेणारे हिंदूराव पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानं तालुक्यात काँग्रेस संपली असं जे जाहीर वक्तव्य केलं जात आहे, तर तालुक्यातली काँग्रेस काही संपलेली नाही. तालुक्यातली काँग्रेस ही अभेद्यपणे पूर्वी जशी होती तशीच उभी आहे. आता त्यांच्याबरोबर फक्त त्यांचा मुलगा आणि तेच फॅमिली, एक कुटुंब भाजपमध्ये गेलेलं आहे आणि सगळे भाजप आमच्या काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते बरोबर काँग्रेस पक्षाबरोबर आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहेत. आणि इथून पुढेही काँग्रेस भरभक्कम करण्यासाठी आम्ही सर्वजण एक दिलानं, तालुक्यातले सर्व कार्यकर्ते एक दिलानं काम करणार आहोत. आणि इथून पुढं काँग्रेस हा तालुक्यातला प्रमुख विरोधी पक्ष म्हणून आम्ही काम.
आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे, पाटण.